पहिला हात खाली घ्या, डावा. तीन, उजवा हात खाली घ्या. चार, बसा. चौडे. दोन, तीन, चार, पाच. तोल सांभाळायचा आहे. आसन सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. आसन सोडा. एक, दोन, दोन, तीन, चार, पाच. नमस्कार झाला पाहिजे, नमस्कार. पाय असा आडवा झाला पाहिजे, उभा करायचा नाही. जास्तीत जास्त गुडघ्याच्या वर पाय गेला पाहिजे. वृक्षासन. आसन सोडा. एक, पाय टेकायचा आहे खाली. दोन, चार, पाच. अंगठ्या धरायचा आहे पायाचा, पाय ताट, डोकं कपाळ लावायचं आहे आपलं पायाला. पाद हस्तासन. पाद म्हणजे पाय, पायापर्यंत आपल्या अंगठा, हाताची बोट, ज्याला आपण शाळेमध्ये अंगठं धर म्हणतो नाही, त्यातलं हे अंगठं धरणे. कपाळ सगळ्यांचं डोकं लागले का बघा बरोबर गुडघ्याला. आसन सोडा. एक, एक विश्रांती. पहा विनोद, शाळेमध्ये गुरुजी त्यांचं हजेरीतील कामकाज करत असतात. मुलांना त्यांनी अभ्यास दिलेला असतो, परंतु त्यांच्या वर्गातील बंड्या हा खोडकर मुलगा असतो, तो काही अभ्यास करत नाही. आणि त्या वर्गातीलच एक मुलगी ती आपल्या गुरुजींना सारखं सांगत असती, सर, गुरुजी बघा की बंड्या अभ्यास करेना, गुरुजी बघा की बंड्या अभ्यास करेना. गुरुजींचं तर कामकाज सुरू होतं, त्यांना वर तोंड करायला सवड नव्हती. आणि ही पोरगी तर सारखी घायला आलेली होती की गुरुजी बघा की बंड्या अभ्यास करेना. गुरुजीने खाली लिहित लिहित सांगितलं, बंड्या उभा राहा. बंड्या उभा राहिला. त्या मुलगीला बरं वाटलं, आता बंड्याला शिक्षा होणार. गुरुजींनी सांगितलं, बंड्या अंगठे धर.
पुन्हा ती मुलगी म्हणाली, गुरुजी, बंड्या अंगठे धरत नाही. पुन्हा मुलगी म्हणाली, गुरुजी, बंड्या अंगठे धरत नाही. गुरुजींना राग आला. या बंड्याची तक्रार ऐकून गुरुजी उठले आणि तावा तावानं बंड्याजवळ गेले आणि त्याला असं करणार तोपर्यंत बंड्यानं काय केलं? असं केलं. मी का म्हटलं अंगठं धरलेत म्हटलं, हे काय अंगठं धरलेत का नाही? पण गुरुजींनी सांगायला पाहिजे तर अंगठं कसे धर, वाकून धर का उभा राहून धर. बंड्यानं कसे अंगठे धरले? हुशार बंड्यानं अंगठे असे खिशामध्ये धरले आणि तो म्हणला, हे काय धरले अंगठे? आवडला विनोद? एक चोर, अठ्ठल चोर, दरोडेखोर, आणि तो काय करतो, एका देवळामध्ये चोरी करायला जातो आणि त्या ठिकाणचा गुरव जागा असतो आणि तो त्या चोराला विचारतो, अहो, मला देखील तुमचा धंदा जरा शिकवा ना चोरी करायला. ठीक आहे, चोर म्हणलाय, बघ, तू तुझं हत्यार घे आणि चल माझ्याबरोबर चोरी करायला. त्या गुरवानं काय केलं, आपलं जे शिंग होतं ते एक शिंग वाजवायचं शिंग घेतलं आणि तो चोराच्या पाठीमागून गेला. गावाच्या बाहेर एका जनावराच्या गोठ्यामध्ये त्यांनी चोरी करायचं ठरवलं आणि चोरानं सांगितलं, मी माझ्या हत्यारानं काय करतो, त्या जनावर एका म्हैशीची आपण दावं कापूया आणि तिला घेऊन जाऊया. चोर आत गेला, त्यानं ते म्हैशीची दावं कापलं आणि हा गुरव म्हणायचा हा शिंग घेऊन त्याचा हत्यार घेऊन पाठीमागं होता आणि चोरानं त्या म्हैशीचं दावं धरलं आणि तो पुढं ओढू लागला आणि त्या म्हैशीची शिंग अशी होती, त्यामुळे ती चौकटीमध्ये अशी अडकली. मग आता बोलायचं नाही, बोलावं तर लोक जागी होतील. शेवटी प्रयत्न करून देखील ती म्हैस बाहेर येईना का, तर शिंग त्या दरवाजात अडकलेली होती. शेवटी न राहून चोर म्हणाला, अरे शिंग धर शिंग. काय म्हणाला? शिंग धर शिंग. मग त्या गुरवानं आपलं जे शिंग होतं ते धरलं आणि वाजवलं. वाजवल्याबरोबर सगळी झोपलेली लोक जागी झाली आणि चोर काय झाला, तो बाहेरच्या बाहेर पळून गेला आणि आतमध्ये अडकलेला जो गुरव मामा होता, ज्यानं शिंग वाजवलं, शिंग धरलं, त्यानं खूप मार खाल्ला. आवडलं का? एक दिवस तो खेडवळ मनुष्य प्रवासाला बाहेर पडतो आणि STमध्ये फुल्ल गर्दी असते. त्या एक गर्दीमध्ये ज्यावेळेला कंडक्टर तिकीट काढायला येतो त्यावेळेला त्या पुढे उभा राहिलेल्या माणसाचं पाकिट मागच्या खिशातून चोरीला गेलेलं असतं आणि त्या ठिकाणी हा खेडवळ मनुष्य मागं उभा असतो. मग आता नियमाप्रमाणे तो मनुष्य त्या खेडवळ माणसाला विचारतो, तू माझं पाकिट घेतलंस का? यस. मग दे ना. नो. पुन्हा त्याने विचारलं, माझं पाकिट घेतलंस का? यस. दे ना. नो.
चांगलं त्यानं 5-10 वेळा त्याला विचारलं, पाकिट घेतलंस का? यस. दे ना म्हणलं की नो. मग त्याला येतो राग आणि हे खाड दिशी थोबाड मारतो नाही. Thank you, thank you, thank you. प्रवास करत असतात, रेल्वे म्हणलं, आगगाडी म्हटलं की समोरासमोर बाकडे असतात. एका बाकड्यावर एक सुशिक्षित माणूस वर्तमानपत्र वाचत असतो. त्याच्यासमोर बसलेला खेडवळ मनुष्य म्हणतो त्याच्या हातातील घड्याळ बघून, अहो किती वाजले? पुन्हा विचारतो, अहो किती वाजले? तो सारखं विचारत असतो, अहो किती वाजले? तो वाचनामध्ये तल्लीन असतो आणि हा बोलत विचारत असतो सारखं. आणि शेवटी या खेडवळ माणसाला काय वाटतं की ह्या माणसाला ऐकायलाच येत नाही, म्हणून तो काय करतो, हे असं हात घेतो, हे असं पेपरवर मारतो. त्या त्या माणसाची तल्लीनता मोडली जाते, त्याला राग येतो आणि खाड दिशी एक थोबाड त्याच्या गालावर लागून देतो. एक वाजला एक. हा खेडवळ मनुष्य गाल चोळत चोळत काय म्हणतो मनातल्या मनात, बरं झालं एक वाजला, 12 वाजला असत तर. किती वाजला? एक वाजला, बरं झालं. असं.